नमस्कार, Kavy Ovi व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आजचं रुटीन आहे अंगारकी चतुर्थी स्पेशल. तर तुम्हाला आज पाहायला मिळणार आहे गणपती बाप्पाचं दर्शन आमच्या दाताराळीतल्या मंदिरातलं आणि साई मंदिराचं. तर इथे मी आज चतुर्थी असल्यामुळे नारळ फोडलेले आहेत, तर खिसून घेते. म्हणजे आजची तयारी आहे मोदक करण्याची. पण आज बरेच स्वयंपाक केलेला आहे, कारण की मोदक केलेला आहे, परत उपवासाचा मसाला डोसा झालेला आहे, खिचडी झालेली आहे, आगरी पद्धतीची चवळीची भाजी, मस्त अशी वालाची भाजी, वरण, पापड, लोणचं, मिरची, चटणी मिरचीची, त्यानंतर खीर, असं बरंच पदार्थ मी आज केले दिवसभरातून.
खोबरं किसून घेते.
तर तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत, रुटीन शेवटपर्यंत पहा, कारण की मजा येणारच आहे आणि मी काय काय केले ते सुद्धा कळणारच आहे तुम्हाला. तर इथे मी थोडंसं आता आंघोळ झाल्यानंतर मस्त अशी पावडर वगैरे लावून घेते. त्याबरोबर ओवी तर असणारच आहे, कारण ओवी नसेल तर का होईल, कारण की ओवी मध्ये मध्ये असल्याशिवाय मजा तर येत नाही आणि त्रास तर कमी होणार नाही, कारण ओवीलासुद्धा मेकअपची खूप आवड आहे. इथे माझी ओवीसुद्धा मध्ये मध्ये असतेच. ज्या कामामध्ये दिवसभरामध्ये आजच्या रुटीनमध्ये तर इतका त्रास ओवीने दिला, कारण की मोदक करायला घेतले तर मी करणार, काही करायला घेतलं तर मी करणार, असं तिचं आहे. आता ती 2.5 वर्षाची झाल्यामुळे पहा एकटीच चढली, पटकन पडायची, आता ते उघडायचं आहे आणि तिथनं जर पडली तर काय करणार, पण ती ऐकणारच नाही ना, लहान आहे, त्यामुळे तिला काही तेवढं हे नाही. पण तिलासुद्धा पावडर वगैरे लावायची आहे, टीका लावायची आहे. पहा आता इथे व्यवस्थित अशी पावडर वगैरे लावून झाल्यानंतर पुढे माझी कामं चालू झाली. तर आता तो रुटीन काय आहे ते शेवटपर्यंत नक्की पहा.
आता झालेली आंघोळ, मस्तपैकी पावडर वगैरे लावून झालेली आहे. आता सगळं घरातलं साफ करणार पहिले. आता ओटा वगैरे साफ व्हायचा राहिला थोडासा आणि झाडून वगैरे काढते, सगळं साफ करून घेते आणि मग पुढचं कामं चालू करते. अजून पूजा झालेली नाही आहे, पूजासुद्धा करायची आहे, पण त्या अगोदर सगळं स्वच्छ रूम झाडून घेते, मग पुढे करणार आहे.
पूजा करायच्या अगोदर घरातील स्वच्छता व्हायला हवी म्हणून इथे मी सर्व सोफा वगैरे व्यवस्थित लावून घेते, कारण लहान मुलं असल्यामुळे घरामध्ये सारखे काही काही खाऊ पडतं आणि पडतंच असतं, त्यामुळे मुंग्यासुद्धा येतात, कारण कितीही साफ केलं तरीसुद्धा कचरा थोडा तरी पडतोच. त्यामुळे जेव्हा आंघोळ होते त्यानंतर सगळं व्यवस्थित उशा वगैरे लावून घेणं किंवा सगळं साहित्य सामान पडलेलं असतं काही इकडे तिकडे, ते लावून घेते आणि मग झाडून काढल्यानंतरच मग आपली दिवाबत्ती करणार आहे. तर आता इथे सगळं लावून घेते आणि झाडूनसुद्धा घेते, कारण की भरपूर असं सगळीकडे ओवीने आणि काव्याने खूप पसारा पाडलेला आहे, कारण काव्याला आहे आज सुट्टी, नेमकी 2 दिवस शाळेला सुट्टी आहे आणि दोघं जर एकत्र आली तर खूप दंगा असतो त्यांचा, कारण की दोघांना एकच वस्तू हवी असते आणि ओवी अजून लहान आहे, काव्यला तेवढंसुद्धा सांगितलं, काव्य आहे 10 वर्षाचा आणि ओवी आहे 2.5 वर्षाची, पण दोघांनासुद्धा एकच वस्तूवरनं भांडणं होतात. तर इथे माझ्या काव्य सध्या ट्युशनला गेलेला असल्यामुळे घरामध्ये तो नाही आहे, पण ओवी आहे माझ्याबरोबर. पहा, झाडून काढताना सुद्धा पाठीपाठीमागे असणारच, काही नाही काही टाकून देणारच ती. तर इथे स्वच्छ सगळं करून घेते. पहा, आता तुम्हाला इथे दिसते ना, मध्ये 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 सगळीकडे. आता मी आतला झाडून झाल्यानंतर थोडं गॅलरीसुद्धा साफ करून घेते, कारण की आता गॅलरीमध्ये सुद्धा व्यवस्थित स्वच्छता झाल्यानंतरच तुळशीमध्ये पूजा होणार आहे. झाडांना पाणी घातलं जाईल, कारण की तिथेसुद्धा ओवीचे खेळणी वगैरे पडलेली असतात किंवा काही ना काही खातात ते आतमध्ये जात. पाहतात तिथे उड्या मारतच ओवी गेलेली आहे. तिथे झाडून व्यवस्थित घेतल्यानंतर मग इथे पूजा करून घेणार आहे पुढे मी देवाजवळ जाऊन, कारण की झालेलं आहे सगळं काम. आणि सकाळचं वातावरण हे प्रसन्न करणारं, मन प्रसन्न करणारं म्हणजे आपली आंघोळ झाल्यानंतर पूजा. व्यवस्थित देवाजवळ आपली पूजा झाल्यानंतर दिवसभराचं मन प्रसन्न राहतं. त्याप्रमाणे इथेसुद्धा देवाचं दर्शन घेतल्यानंतर, घरातल्या देवाचं दर्शन घेतल्यानंतर रात्रीसुद्धा मी गणपती बाप्पाचं दर्शन करायला गेलेलेच, पण इथे पण दुपारची पूजा म्हणजे सकाळची जी आंघोळ झाल्यानंतरची पूजा असते ती झालेली आहे. आणि आत्ता पुढे मी करणार आहे पुढची कामं. जेव्हा पूजा झाल्यानंतर सर्व घरातली पुढची कामं चालू होतात. तर आता इथे व्यवस्थित असं पूजा झालेली आहे माझी. आणि इथे नेहमीचं रुटीन ते म्हणजे माझ्या बगीच्यामध्ये पाणी टाकणं, कारण की छोटीशीच झाडं आहेत, बगीचा आहे छोटासाच, एकदम अगदीच लहान आहेत, पण तीसुद्धा खूप आवडीची झाडं आहेत आणि तुळशीला पाणी तर हवंच. इथे झाडांना सर्व पाणी घालून झालं की तुळशीला पहिले नमस्कार करून, सूर्यबापाला नमस्कार करून मग पुढे कार्य चालू होतात घरातली.
उपवास, त्यामुळे मुलांना सुद्धा काहीतरी बनवायला हवं आणि घरामध्ये उपवासाला सुद्धा बनवायला हवं. आता पूजा झालेली आहे, सगळं घर स्वच्छ झालेलं आहे, दिवाबत्ती झालेली आहे. तर आता मी करायला घेते जेवण. मुलांसाठी बनवणार आहे भाकरी आणि काव्यला आवडतो जी चवळी, सुकी चवळीची भाजी असते आमच्या आगरी पद्धतीची, ती आवडते, त्यामुळे ती त्याला करणार आहे. बघा, आज आहे स्कूलला 2 दिवस सुट्टी, काहीतरी कारण आहे, मतदानाचं केंद्र म्हणून शाळेमध्ये काहीतरी आहे म्हणून त्यांना 2 दिवस स्कूलला सुट्टी दिलेली आहे, म्हणून घरामध्ये आहे व्याप द्यायला.
आता ट्युशनवरनं आलेला आहे आणि आता मी त्याला चवळीची भाजी सुकी मस्तपैकी अशी बनवते आणि आमच्या उकडपिठाच्या भाकऱ्या बनवणार. मला परत खिचडी बनवायची आहे. परत तुम्हाला जर खिचडीची रेसिपी जर पाहायची असेल तर तुम्ही आगरी स्मिता किचनवरती नक्की जा, तिथे तुम्हाला खिचडीची रेसिपी मिळणार आहे. त्यानंतर डोस्याची, उपवासाचा डोसा जो असतो त्याची रेसिपीसुद्धा मी अपलोड केलेली आहे, तीसुद्धा आगरी स्मिता किचनवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता मसाला डोसा बनवणार आहे उपवासाचा. त्यानंतर दुपारी मोदक आहे, भाजी, जेवण सगळंच आहे. तर आता इथे दूध तापून घेते आणि पटापटा जेवण करून घेते, भाकरीसुद्धा इथे बनवलेली आहे साबुदाण्याची खिचडी मस्त अशी.
ही आहे आमच्या आगरी पद्धतीतली स्पेशल चवळीची काळ्या वाटणातली चवळीची भाजी किंवा लग्नाच्या पंक्तीतली जी चवळीची भाजी असते ती आहे. तुम्हाला जर ह्याची रेसिपी हवी असेल तर तुम्ही नक्की आगरी स्मिता किचनवरती पहा, त्याच्यामध्ये मी अपलोड केलेली आहे. ह्या आहेत आगरी पद्धतीच्या उकडपिठाच्या भाकऱ्या आणि आता भाकरी सगळं जेवण झालेलं आहे. मग दुपारचं आलं वेळ, भांडी घासलेली आहेत वहिनींनी, ती आत्ता व्यवस्थित पुसून व्यवस्थित जागेवर लावून ठेवणं हेच काम आहे. मग कपड्यांच्या घड्या घालणं, ते झाल्यानंतर मग परत दुपारची कामं चालू होणार. इथे मी बटाट्याची उसळ मस्तपैकी मसाला डोसा बनवला होता उपवासाचा, त्याची ही बटाट्याची उसळ आहे ती केलेली आहे मी. त्यानंतर मग थोडंसं इथे पहा मस्त असं मी केलेलं आहे हे केले, त्यावर घावण केलेत उपवासाचे आणि दही आणि बटाट्याची उसळ अशी घेतलेली. त्याची रेसिपी लवकरच माझी अपलोड होणार आहे, कशा पद्धतीने करायचे आहेत घावण उपवासाचे ते. आता ही ओवी मला भरवते.
बाबा मम्माला भरव.
मला भर बरोबर.
तुका तुका.
बस. आता परत सुरू झालं रुटीन संध्याकाळचं जेवणाचं, कारण की आज आहे उपवास, त्यामुळे आता इथे मोदकांची तयारी करत आहे. मोदक इथे चव झालेली आहे इकडे जेवणाची, कारण की संध्याकाळी लवकर जेवण लागतो यांना, त्यामुळे
इथे मी 4:30 वाजता जवळजवळपास मोदक करायला घेतले, कारण की संध्याकाळचं जेवण आहोंना बाहेर जायचं असल्यामुळे लवकरच बनवायचं होतं, त्यामुळे इथे मी लवकरात लवकर जेवण करण्याचा प्रयत्न करत होते. तर इथे मोदक मस्त असे केलेले आहेत चोवीचे उकडपिठाच्या जे आहे झोपलेली, तोपर्यंत पटकन असं काम करून घेते मी आता.
मोदक झालेले आहेत तयार इथे आणि त्या गॅसवरती बाहेर ठेवलेलं आहे.
एकीकडे मोदक चालू आहेत, एकीकडे जेवणाची तयारी चालू आहे. म्हणजे इथे मी आता टाकत आहे बिरड्याची सुकी भाजी, मस्त अशी बिरड्याची भाजी, वरण आणि इकडे एक एक थोडं एक म्हणजे बाजूचे मोदक पण झालेले आहेत थोडेसे, ते मी मोदक वाफवायला ठेवलेले आहेत. वरणाची फोडणी, अशा प्रकारची सर्व तयारी चालू आहे इथे. इथे पहा 5:30 वाजता ओवी उठलेली आहे आणि ओवीला घेऊन मग इकडे जेवणाची मध्ये मध्ये तयारी करत होते, कारण की ओवी काही उठल्यानंतर खाली राहत नाही, तिला दूध प्यायला लागतो. दूध प्यायल्यानंतरच मग ती शांत होणार आहे. काव्या, आता इथे झालेलं आहे जेवण पूर्ण तयार. ओटा वगैरे साफ करून घेते आणि झालेली भांडी, कारण की ज्या वहिनी येतात माझ्याकडे भांडी घासायला त्या संध्याकाळची भांडी घासून झालेली होत्या, होऊन म्हणजे करून गेलेले आहेत, पण राहिलेली भांड्यांचा वेळ आली माझ्यावरती, कारण की एवढी सकाळपर्यंत परत भांडी ठेवू शकत नाही. त्यामुळे इथे भांडी मी व्यवस्थित घासून पुसून वगैरे व्यवस्थित लावल्यानंतर परत पूजा वगैरे करून घेतली, तेव्हा वाजले मला जवळजवळ 8:30 8:45. त्यानंतर पुढे आम्ही देवळामध्ये जाणार आहे, कारण की देवळामध्ये जाताना मला साधारणतः 9:45 वाजले. मंदिरामध्ये गेले, कारण की 10 वाजताचं चंद्रोदय होता, त्यामुळे 9:45 वाजताच मंदिरामध्ये जाऊन नंतर मग 10 वाजता मी उपवास सोडलेला आहे. तर इतर आज अशा प्रकारचं माझं रुटीन होतं. खूप दिवसभर खूप दमले, कारण की ओवीमध्ये काव्यमध्ये असल्यामुळे खूप त्रास होतो. जेव्हा मुलांना सांभाळून हे सगळं करायचं असतं त्यामुळे, आणि त्याच्यामध्ये माझ्या रेसिपीजसुद्धा अपलोड व्हायच्या होत्या, मोबाईलचं एडिटिंग होतं व्हिडिओंचं, ते सुद्धा चालू होतं त्यामध्ये, ते काही तुम्हाला याच्यामध्ये दाखवलेलं नाही आहे, त्यामुळे ते पण त्याचे जवळजवळ अर्धा अर्धा एक एक तास जातातच, तोही वेळ जातो. एकदा भांडी घासून झाली की लगेच पुसून मी ठेवते, कारण की मग ती तशीच भांडी आपली पसारा ठेवून द्यायचं हे मला आवडत नाही. एकदा झाल्यानंतर मी मोकळी. पहा इथे ओवी काव्य रात्रीचे नाचत आहेत आणि आता निघालेलो आहोत आम्ही जायला मंदिरामध्ये. फायनली मंदिरामध्ये निघालेलो 9:30 9:45 वाजता. काव्यला आणि ओवीला घेऊन चालले, कारण की आहो गेलेले आहेत आमचे बाहेर, त्यामुळे ते नाही आहेत. मी आणि ओवी आणि काव्यच निघालो. आणि हा जो आमचा इथे तुम्हाला जाताना मंदिर दिसत आहे, हा तळ्यामध्ये साई मंदिर आहे, जो दाताळीमध्ये आमच्या आहे. मस्त असं मंदिर आहे, खूप छान आहे. कधीतरी तुम्हाला त्याचंसुद्धा दर्शन आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवणारच आहे. आणि हा दाताराळीतलं आमच्या गणपती मंदिर आहे, तिथे मंदिरामध्ये मी दर्शनासाठी गेलेली आहे. छान असं देवाला दर्शन, देवाचं दर्शन, गणपती बाप्पाचं दर्शन केलं.
ये चल इकडे या.
मन अतिप्रसन्न झालं. दिवसभराचा थकवा तिथेच निघून गेला.
थांब, तुला उचल.
जेव्हा एक गणपती बाप्पाचं दर्शन केलं तेव्हाच दिवसभराचा थकवा निघून जाऊन इथे गणपती बाप्पाचं मस्त असं मनभावे दर्शन घेतलेलं आहे आणि मग आम्ही परत घरी जायला निघालेलो आहोत.
अभि, इकडे पण.
तर तुम्हाला आजचा ब्लॉग, आजचा रुटीन कसं वाटलं, आवडलं का? जर आवडलं असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा आणि येणाऱ्या नवीन नवीन असेच ब्लॉग नक्की पाहत राहा आणि नक्की शेअर करा. चला, पुढच्या ब्लॉगमध्ये, नवीन रुटीनमध्ये किंवा येणार नवीन बरेच कार्यक्रमांमध्ये आपण भेटूया. पण तुम्ही जेव्हा ब्लॉग्स बघता तेव्हा प्लीज शेवटपर्यंत बघत राहा, कारण बरंच इंटरेस्टिंग सगळं असतं. त्यामुळे तुम्ही पाहायला अजिबात विसरू नका. तर आता मी पोचलेली आहे माझ्या घरी. आता ह्याच्या पुढे माझं जेवण होणार, सगळं भांडी साफ होणार आणि मग झोप.